श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर यंदा 2025 या वर्षी 13 मार्चला गुरुवारी आहे होळी. होळी या सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. फाल्गुन महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि याच पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. होळीच्या दिवशी आपल्याकडनं काही चुका या होऊन जातात आणि त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला पुढे आयुष्यभर भोगावे लागतात. होळीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आपल्याकडून कळत नकळत काही चुका या होळीच्या दिवशी होऊन जातात. बऱ्याच वेळेस आपण होळी पेटवल्यानंतर त्या होळीच्या अग्नीमध्ये काही गोष्टी या टाकत असतो. होळीच्या आगीमध्ये आपण आपल्याला माहीत नसल्यामुळे काही गोष्टी अशाच सहज म्हणून टाकून देतो. पण होळीमध्ये काही गोष्टी टाकण्याचे काही विशेष नियम हे सांगितलेले आहेत. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये शास्त्रानुसार काही गोष्टी टाकण्यास मनाई केलेली आहे आणि हे नियम या गोष्टी आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण होळीच्या अग्नीमध्ये या वस्तू टाकून देतो, पण त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. आपण केलेल्या या चुकांमुळे आपल्या घरामध्ये दरिद्री येऊ शकते, आपल्या घरातली माता लक्ष्मीही निघून जाऊ शकते आणि म्हणूनच आपल्याला होळीमध्ये काही वस्तू या चुकूनही टाकायच्या नाही आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला कोणत्या वस्तू टाकायच्या नाही आहेत, हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि तुमच्याकडून सुद्धा जर कळत न कळत या वस्तू होळीच्या अग्नीमध्ये टाकल्या जात असतील तर इथून पुढे हा व्हिडिओ बघितल्यानंतर होळीच्या अग्नीमध्ये तुम्ही या वस्तू चुकूनही टाकू नका, म्हणजे जेणेकरून त्याचे दुष्परिणाम हे तुम्हाला भोगावे लागणार नाहीत. माता लक्ष्मी तुमच्या घरामधून निघून जाणार नाही. होळीच्या दिवशी अशी पूजा तुम्ही होळीची चुकूनही करू नका. होळी ही अगदी काहीच दिवसांमध्ये येणार आहे आणि होळीच्या दिवशी तुमच्याकडनं या चुका होऊ नयेत यासाठीच हा व्हिडिओ मी आधीच टाकत आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडून या चुका होणार नाहीत आणि तुमच्या घरामध्ये दरिद्री येणार नाही. यंदा 2025 या वर्षी होळी ही 13 मार्चला गुरुवारच्या दिवशी सकाळी 10:35 सुरू होणार आहे आणि त्याची समाप्तीही 14 मार्च रोजी दुपारी 12:02 होणार आहे. त्यामुळे होळी ही 13 मार्चला गुरुवारी साजरी केली जाईल. आपल्याला होलिका दहन हे 13 मार्चलाच गुरुवारी करायचे आहे
आणि 14 मार्चला शुक्रवारी रंगांची होळीही खेळली जाईल. आपल्या हिंदू धर्मानुसार होळीचा सण हा अत्यंत पवित्र पावन असा सण मानला जातो, कारण वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक म्हणून हा सण आपण साजरा करत असतो. होळीचा सण हा सुख, समृद्धी, शांती, आनंद, उत्साह आणि रंगांशी जोडलेला आहे. होळीची रात्र ही दैविक शक्तींची रात्र मानली जाते. या दिवशी असुरी शक्तींचा, नकारात्मक ऊर्जेचा नाश होत असतो आणि या दिवशी असुरी शक्तींचा नाश होऊन दैविक शक्तींचा उदय होत असतो. होळी हा सण आपल्या जीवनातील सर्व समस्या, संकट, अडचणी संपवण्याचा, आपल्या जीवनातील दारिद्र्य, दुःख, त्रास संपवण्याचा सर्वात चांगला शुभ दिवस मानला जातो. शास्त्रामध्ये होळीच्या रात्रीला सिद्धीची रात्र मानली गेली आहे. या दिवशी आपल्या अवतीभोवती नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा दोन्ही सारख्याच प्रमाणात सक्रिय असतात. होळीच्या रात्रीला जे काही उपाय केले जातात, जी काही साधना केली जाते ती अतिशय कारगर अशी ठरत असते. होळीच्या रात्रीला आपण जे काही उपाय आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, त्रास दूर होण्यासाठी करू तर ते आपल्यासाठी अत्यंत शुभफलदायी ठरत असतात. आपण केलेल्या या उपायांचा आपल्याला 100% शुभ परिणाम मिळत असतो. आणि त्याचप्रमाणे होळीच्या रात्री होलिका दहन आपण ज्यावेळी करतो तर त्यावेळेस आपल्याला होळीमध्ये काही वस्तू या चुकूनही टाकायच्या नाही आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये दरिद्री येईल आणि आपण कंगाल होऊ, माता लक्ष्मी आपले घर हे सोडून जाईल. त्यामुळे या ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला होळीच्या पवित्र अग्नीमध्ये चुकूनही टाकायच्या नाही आहेत. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार होळीच्या रात्री होळीच्या पवित्र अग्नीमध्ये तुटलेला आणि खराब ऊस हा कधीही अर्पण करू नये. होळीच्या अग्नीमध्ये असा तुटलेला आणि खराब ऊस हा चुकूनही टाकू नका. आणि जर तुम्ही चुकून होळीच्या पवित्र अग्नीमध्ये असा तुटलेला आणि खराब ऊस टाकला तर यामुळे तुम्हाला होलिका मातेचा श्राप हा लागू शकतो आणि तुमच्या घरामध्ये दरिद्री येऊ शकते. असा तुटलेला आणि खराब ऊस कुठल्याही पूजापाठमध्ये वापरला जात नाही. तुटलेला आणि खराब झालेला ऊस पूजापाठमध्ये वापरणं अशुभ मानलं जातं. शास्त्रानुसार असं मानलं जातं की जेव्हा आपण होलिका दहन करत असतो तर त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपण नेहमी पवित्र वस्तूच या टाकल्या पाहिजेत. होळीच्या रात्री जेव्हा आपण होलिका दहन करतो, होळी पेटवतो तर त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपण पंचपक्वान्नाचा नैवेद्य हा अर्पण करत असतो आणि त्याचप्रमाणे काही इतर वस्तूसुद्धा आपण या होळीच्या अग्नीमध्ये टाकत असतो. होळीच्या अग्नीमध्ये ऊससुद्धा अर्पण केला जातो आणि हा ऊस अर्पण करत असताना इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कुठेही तुटलेला किंवा खराब झालेला असा ऊस आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये चुकूनही टाकायचा नाहीये. आणि तसंच जेव्हा तुम्ही होळीच्या पवित्र अग्नीमध्ये ऊस टाकाल तर तेव्हा त्या ऊसाला हिरवी पाने ही सुद्धा असलीच पाहिजे आणि तो ऊस अखंड असला पाहिजे, कारण कुठलीही पूजापाठ करत असताना कोणत्याही अर्धवट वस्तूंचा वापर हा केला जात नाही. आपण जर कुठलीही पूजा करताना अर्धवट वस्तूंचा वापर केला तर त्याचे अर्धवटच फळ आपल्याला मिळत असते. जसं की आपण कुठलीही पूजा करताना अखंड अक्षदा याच वापरत असतो, कुठेही तुटलेल्या अक्षदा या आपण कोणत्याही पूजेसाठी किंवा कुठल्याही उपायासाठी वापरत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये सुद्धा कुठेही न तुटलेला आणि खराब झालेला असाच ऊस हा टाकायचा आहे. संपूर्णपणे अख्खा आणि सुस्थितीमध्ये असलेलाच असा ऊस आपल्याला होळीच्या पवित्र अग्नीमध्ये टाकायचा आहे आणि हा ऊस आपल्याला होळीपूर्वीच आपल्या घरामध्ये आणून ठेवायचा आहे. आणि या ऊसांची संख्या ही 2, 5, 7 अशी असली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपली पुढची वस्तू आहे जी की आपल्याला होळीच्या पवित्र अग्नीमध्ये चुकूनही टाकायची नाही, ती म्हणजे पाणी असलेलं सोललेलं नारळ.
होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपण जर पाणी असलेलं नारळ हे अर्पण केलं तर यामुळे आपण पापाचे भागीदार होऊ शकतो. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये नारळ अर्पण करताना ते नेहमी सुके म्हणजे पाणी नसलेले आणि अखंड असेच नारळ आपल्याला होळीच्या पवित्र अग्नीमध्ये अर्पण करायचे आहे. पाणी असलेले नारळ चुकूनही तुम्ही होळीच्या पवित्र अग्नीमध्ये टाकू नका. होळीच्या दहनामध्ये नेहमी सुका नारळच हे टाकलं पाहिजे. आणि असं हे नारळ होळीच्या पवित्र अग्नीमध्ये टाकण्यापूर्वी आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा हात या नारळाला आपल्याला लावायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हाताचा स्पर्श या नारळाला आपल्याला करायचा आहे. असे केल्याने होलिका माता ही तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल आणि त्यामुळे तुमची दरिद्री ही सुद्धा दूर होऊन जाईल. होलिका माता ही तुमचं दारिद्र्य घेऊन जाईल आणि तुम्हाला सुख शांती समृद्धीचा आशीर्वाद देऊन जाईल. आणि होलिका माता हा आशीर्वाद तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला नक्की देईल. पाणी असलेले नारळ आपण कोणत्याही पूजेमध्ये फोडू शकतो, पण ते नारळ आपण चुकूनही होळीमध्ये अर्पण करायचे नाहीये. सुक्का आणि अखंड नारळ होळीच्या पवित्र अग्नीमध्ये टाकल्यामुळे स्वतः होळी माता तुमच्या जीवनातील सर्व समस्या, संकट, अडचणी स्वतःसोबत घेऊन जाते. आणि असे नारळ अर्पण केल्यामुळे अग्निदेवतासुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. होळीच्या दिवशी आपण गोडाधोडाचा, पुरणपोळीचा नैवेद्य हा करत असतो आणि होळी मातेला हा नैवेद्य अर्पण करतो. होळी मातेला आपल्या घरामध्ये आपण जो काही गोडाधोडाचा नैवेद्य बनवतो तर तो अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाने आपल्या घरामध्ये होळी मातेसाठी गोडाधोडाचा नैवेद्य हा जरूर बनवायचा आहे आणि तो होलिका माताला अर्पणसुद्धा करायचा आहे. आणि जर तुम्ही नैवेद्य म्हणून होळीच्या दिवशी होळी मातेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार असाल तर पुरणपोळींची संख्या ही कधीही 3 असता कामा नये. एकतर तुम्ही 2 पुरणपोळ्या घेऊ शकतात किंवा 4, 5, 11 पुरणपोळ्यांचा नैवेद्य तुम्ही होळिका मातेला अर्पण करू शकतात, पण पुरणपोळींची संख्या ही 3 असता कामा नये. आणि तसंच होलिका दहन करताना नेहमी गाईच्या शेणापासून बनवलेल्या गोवऱ्यांचाच वापर केला पाहिजे. आणि तसंच होळीच्या अग्नीमध्ये आपण गव्हाच्या ओंब्या, तसंच हिरवे ओले हरभरे आणि तसंच कोणत्याही नवीन शेताची पिकंही जरूर अर्पण करा. असं केल्यामुळे तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरताही कधीच भासणार नाही. आणि शास्त्रानुसार जर तुम्हाला होलिका दहनाच्या दिवशी मासिक धर्म हा आला असेल तर मग यावेळेस तुम्ही होळीची पूजाही चुकूनही करू नका. तुमच्या घरातील इतर दुसऱ्या कुठल्याही सदस्याकडनं तुम्ही होळीची पूजा करून घ्या. मासिक धर्म असल्यामुळे तुम्ही लांबून होलिका माताचं दर्शन घेऊ शकतात, पण होलिका माताजवळ चुकूनही जाऊ नका. त्याचप्रमाणे होळीच्या पवित्र अग्नीमध्ये कच्चे तांदूळ आणि तांदळापासून बनवलेले पापड हे सुद्धा जरूर अर्पण केले पाहिजेत. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये तांदूळ अर्पण केल्यामुळे आपल्याला धनाची प्राप्ती होते. तुम्ही जर होळीच्या पवित्र अग्नीमध्ये अखंड अक्षदा तांदूळ हे अर्पण केले तर यामुळे तुमच्या घरातलं दारिद्र्य हे दूर होईल, तुमच्या घरातली गरिबी ही कायमची निघून जाईल. होळीच्या दिवशी तुम्ही होलिका माताला जो काही नैवेद्य अर्पण करणार असाल तर तो नैवेद्य होलिका माताला अर्पण करण्यापूर्वी तुम्ही चुकूनही ग्रहण करू नका. असा उष्टा केलेला नैवेद्य तुम्ही होलिका मातेच्या पवित्र अग्नीमध्ये चुकूनही टाकू नका. होलिका मातेला नैवेद्य दाखवल्यानंतरच तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही गोडाधोडाचे पदार्थ बनवलेले आहेत तर ते ग्रहण करा. पण होलिका माताला नैवेद्य दाखवण्याआधीच हा नैवेद्य तुम्ही चुकूनही उष्टा करू नका. आणि त्याचप्रमाणे ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही होलिका माताला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करणार असाल तर त्याच दिवशी तुम्हाला कुमारिकांनासुद्धा पुरणपोळी ही नक्की खायला द्यायची आहे आणि तसंच त्यांना दक्षिणासुद्धा दिली पाहिजे. यामुळे दुर्गा मातेचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्की प्राप्त होईल. आणि त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी तुम्ही गाईलासुद्धा गोडाधोडाचा नैवेद्य हा नक्की खाऊ घाला. होळीच्या दिवशी गोमातेला जर आपण असा गोडाधोडाचा नैवेद्य हा खाऊ घातला तर यामुळे आपल्या पुढच्या सातही पिढ्या या सुखसमृद्धीमध्ये नांदतात. आपल्या पुढच्या सातही पिढ्यांना कशाचीही कमतरता भासत नाही. गोमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देव आहेत हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि गोमातेला जर आपण असा गोडाधोडाचा नैवेद्य होळीच्या दिवशी अर्पण केला, खाऊ घातला तर 33 कोटी देव हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला गोमातेला पुरणपोळीचा नैवेद्य हा नक्की खाऊ घालायचा आहे. होलिका दहनानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची जी काही राख असते तर ती आपण आपल्या घरी नक्की आणायची आहे. आणि या राखेचा टिळा आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी आपल्याला जरूर लावायचा आहे. आणि या होळीच्या राखीला तुम्ही काळ्या कपड्यामध्ये बांधून नेहमी तुमच्या घरामध्ये ठेवा. आणि तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि ती जर कधी कधी चिडचिड करत असेल, त्यांना कोणाची दृष्ट लागत असेल, त्यांना जर कोणाची नजर लागत असेल तर या राखेचा टिळा तुम्ही तुमच्या लहान मुलांच्या कपाळाला लावा. यामुळे त्यांना लागलेली दृष्टही निघून जाईल. अशी ही होळीची राख आपण आपल्या घरामध्ये काळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवली तर आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जाही राहत नाही. मग अशी ही होळीची राख तुम्ही काळ्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा ठेवू शकतात. यामुळे माता लक्ष्मीची तुमच्या घरावर नेहमी कृपा राहील. होळीच्या पवित्र दिवशी आपल्याला कोणाचीही निंदा नालस्ती करायची नाहीये, कोणाचाही अनादर हा करायचा नाहीये. त्याचप्रमाणे चुकूनही कुठलं व्यसन आपल्याला या दिवशी करायचं नाहीये. कोणत्याही स्त्रीचा या दिवशी चुकूनही अनादर करू नका आणि सकाळी जास्त वेळ झोपून राहू नका. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला कोणत्या वस्तू या टाकायच्या नाहीयेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.